नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बिग बॉस अर्थात पाचवा सीझन सुरू आहे आणि त्याच्यामधून अरबाज पटेल अनपेक्षितरित्या बाहेर आला असं सगळ्यांचंच म्हणणं आहे.
हं, हं.
तर जेव्हा तुला लक्षात आलं की आता आपण बाहेर पडतोय, तू आणि I think Nikki अ, बाजूबाजूला उभे होता, तेव्हा तुला थोडं जाणीव झाली होती का त्या क्षणी की आता माझीच बारी आलेली?
हं. हां. अ, त्या क्षणी नाही झाली होती, त्याच्या पहिले झाली होती मला, की अ, मला असं झालं होतं, की बाबा ठीक आहे, आता तू जाणारच आहे.
ओके.
कारण अ, सगळ्यांना माहीत आहे, की एक पहिल्यांदा कोणी एक हिंदी इंडस्ट्रीमधून एक काम करण्यासाठी तिथे गेला आहे आणि महाराष्ट्राच्या पब्लिकने इतकं मला बघितलं नव्हतं तेव्हा. आता बघितलं, आता पूर्ण महाराष्ट्राने बघितलं मला, की अरबाज असा आहे.
येस.
तर तिकडे लोकांना नाही माहीत होतं आणि तिकडे लोकं खूप काम केलेले लोकं होते माझ्यासोबत जे नॉमिनेशनमध्ये होते. तर मला वाटलंच होतं, की यार ठीक आहे, आता ती अ, वेळ आलेला आहे तर. पण मला हे पण होतं, की जर गेम बघून केलं असणार लोकांनी तर मी बाहेर नाहीये.
हम्म.
आणि जसं तुम्ही म्हटलं, की अनएक्सपेक्टेड झालेलं आहे, तर तुम्हाला नाही वाटत असं की अन अनएक्सपेक्टेड झालं आहे?
ऑब्व्हियसली.
येस, सगळ्यांना वाटतं हे की अनएक्सपेक्टेड झालेलं आहे. मला पण तेच वाटतंय. तर आता आपण त्याला काही करू शकत नाही. भगवानने काहीतरी पुढे चांगलं लिहिलेलं असणार, तर म्हणून तो अनएक्सपेक्टेड एक्सपेक्टेड होणार पुढे पुढच्या याच्यामध्ये काही.
येस, चांगल्याची चर्चा आपण पुढे करूयाच, परंतु आता तू म्हणालास की अ, आधीच तुला त्याची कल्पना आली होती आणि तू महाराष्ट्रामध्ये जरी तुझा जन्म झाला असला तरी तुझं हिंदीशी कनेक्शन तसं होतं, मराठीचं तसं कनेक्शन नव्हतं किंवा तसं तो प्रेझेंट झाला नव्हतास.
येस. हं. हं. कनेक्शन हां, मराठीत नव्हतं. हं, हं, हं.
त्यामुळे जो अरबाज तू तिकडे दाखवलेला आहेस महाराष्ट्राला, सो तो जो दाखवलास त्याच्यासाठी तू सॅटिस्फॅक्टेड आहेस का?
हं, हं, हं. महाराष्ट्राला. हो, खूप सॅटिस्फॅक्टेड आहे मी.
हम्म.
मला जसं दाखवायचं होतं, की एक अरबाज आहे, कशी पर्सनॅलिटी आहे, एक हिरोसारखी पर्सनॅलिटी. कारण आठ नऊ अ, महिने झालेले मला एक इंडस्ट्रीमध्ये काम करून. याच्या पहिले एकच शो केलेला आहे.
हम्म.
तो शोमध्ये पण मी फक्त टास्कमध्ये दिसलेला आहे. अ, पण माझी रिअल पर्सनॅलिटी, जसं स्टेजवरती भाऊ मला सांगितलं होतं, की तुम्ही एक शो करून आलेला आहे आणि इथे तुम्ही कसं खेळणार, तर मी भाऊला हे सांगितलं होतं, भाऊ तो स्टार्टर होता, मेन कोर्स इथे दिसणार. तर पूर्ण मेन कोर्स मी दाखव दाखवलेलं लोकांना, पूर्ण उघडलेला आहे मी माझा माझा राग, माझे इमोशन्स, माझा लव, माझे सॉफ्ट कॉर्नर, मी सगळं काही तिकडे दाखवलेलं लोकांना, की असा एक व्यक्ती आहे जो त्याच्याकडे सगळं काय आहे.
हम्म, हम्म. निश्चितच. पण अ, तुझ्या बा- बाबांचा, वडिलांचं मी एक अ, मुलाखत पाहिली, तुझ्या मित्रांनी काही अ, ठिकाणी असं बोललेलं आहे की अरबाज असा नाहीये, अरबाजने काही गोष्टी ज्या आहेत त्या नाही तशा केल्या पाहिजेत, कुठेतरी तो अ, चुकतोय असं त्यांची मत आहेत.
हम्म. हम्म. कोणती गोष्ट? अ,
निक्की सोबतचं असणं किंवा तुझं जे अग्रेशन, जे खूप जास्त अग्रेसिव्ह आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे की तो तितका अग्रेसिव्ह नाहीये, तो गेमसाठी होत असेल कदाचित.
हम्म, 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 हम्म.
सो अशी त्यांची मत आहेत. तर हे कितपत तुला योग्य वाटतं?
अ, माझा ॲग्रेशन खूप आहे, पण काय असतं ना, जेव्हा आपण बाहेर असतो, जसं आता तुम्ही माझ्यासोबत बसलेला आहे, तर तुम्ही फक्त आता दहा मिनिटं माझ्यासोबत आहे, त्याच्यानंतर तुम्ही दूर होणार माझ्याकडून.
हम्म.
तर तुम इतकं अटॅचमेंट नसतं आणि तुम्ही कंटिन्युअसली एक घरामध्ये साठ दिवस एकमेकांना चिपकून बसलेला आहे, तर तिकडे तुम्हाला ते असतं की बाबा आता हा व्यक्ती कोणाकडे जायला नाही पाहिजे, की समोरचा व्यक्ती याच्याकडे आला नाही पाहिजे.
हम्म.
आणि तो आतमध्ये आहे तितका, पण घरामध्ये पण दिसला नाही, कारण मी घरामध्ये पण जास्त राहत नाही, मित्रांसोबत पण असतो, पण जेव्हा जेव्हा मित्रांसोबत झालेला आहे माझा तर भांडणं खूप झालेले, मारामारी झालेली डायरेक्ट मित्रांसोबत.
हम्म. अरे बाप.
तर ते मग पुन्हा आम्ही भेटतात, फ्रेंडशिप अशीच असते की यार मुंह भी फोड दिया, खून भी निकाल दिया, तो एक साथ आना ही पडता है.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर तो फ्रेंड लोकांना माहित आहे की माझा अग्रेशन कसा आहे. फक्त माझे वडील समोर माझा नजर खाली असते, रिस्पेक्ट इज्जत आहे.
<chuckles>
माझ्या वडील समोर माझा उठणारच नाही, कधीच नाही उठणार माझ्या आई वडील समोर. बाकी दुसऱ्यांसमोर जर माझ्या आई वडीलला कोणी सांगणार, काही गोष्टी बोलणार, तर तो माझा दिसतोय लोकांना की बाबा हे याच्याकडे हे पण आहे.
हम्म.
तर तसंच मी म्हंटल की आतमध्ये माझे आई वडील नव्हते, पण निक्की होती जे हात ठेवली होती त्याने माझ्या डोक्यावर पण आणि माझा लाईक एक इमोशन वरती. तर तिच्या सोबत जे होत होतं तर दिसलं ते तसं.
पण I think आत्ताच तू पत्रकार परिषद असं म्हणाला होतास की निक्कीला मी ते अधिकार दिले नव्हते की तिने मला समजावावं येऊन.
हो, अधिकार अधि अधिकार अधिकार मी सांगितलं होता, हे सांगितलं समोर मला सांगितलं होतं की निक्की हक्काने येते तुझ्याकडे तुला समजायला.
मग तुझी निक्की कशी काय? हा. हम्म, हम्म. हम्म.
तर मी म्हंटल तिला हक्क नाही ती समजवते मला, पण इतकं नाही समजत की मी ओव्हर पॉवर नाही करू शकत.
ती मला ओव्हर पॉवर नाही करू शकत.
कारण जेव्हा मला शांत व्हायचं मी तेव्हा शांत होऊ शकतो, पण ती येते.
हम्म.
पण काय आहे ना, माझा खूप जास्त असतं ना, तर मला पाहिजे की ठीक आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही बघितलं ना, जेव्हा जेव्हा निक्की माझ्या जवळ आलेली मी हात वरती गेलेले आणि माझे एक्सप्रेशन चेंज झालेले तिथे, कारण होतंय पण पूर्ण राग कंट्रोल नाही होत.
हम्म. हम्म.
मी केलंय त्याच्या समोर, यात कोणताही तुम्हाला व्यक्ती करताय तर आपण ठेवताय. हे वडील पण तुमचे सांगतात ना तुम्हाला की मात तो तुम्ही आतमध्ये ठेवतात.
बरोबर. तू तुझे सगळे इमोशन्स वगैरे सगळे तर तिकडे तू दाखवलेच आहेस, पण इफ जर तू निक्की सोबत नसतास त्या घरामध्ये तर आम्हाला कुठला अरबाज कदाचित बघायला मिळू शकला असता?
हम्म. तो जर मी निक्की सोबत नसलं असतं तर फक्त तुम्हाला जे अग्रेशन दिसलं, हे गेम स्ट्रॅटेजीज दिसली, फक्त तुम्हाला ते बघायला भेटलं असतं.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
कारण तिकडे तोडफोड जे झाली ते तोडफोड तुम्हाला बघायला भेटली नसती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जे माझं अग्रेशन, जर नॉर्मल व्यक्तीसोबत माझं अग्रेशन आहे तर तो फक्त मी ओरडतो, लांब आवाज करून देतोय.
हम्म.
पण जास्त जेव्हा होतंय ना माझा, तेव्हा ते तोडफोड होते, कारण फिलिंग्स मध्येच निघतंय ते सगळ्या गोष्टी. तर निक्की नस नसली असती तर फक्त गेम दिसलं असतं, एक एक टास्क वगैरे दिसले असते. आणि टास्क पण इतके एफर्ट टाकून नाही दिसले. जसं निक्की चुकली होती अंडा टाकण्यामध्ये, त्याच्यानंतर जो थर्ड राऊंड मध्ये मिळाला होता तो वेगळा अरबाज आला होता की आता तर टाकायचं अंडा, तो अग्रेशन तुम्हाला तिकडे पण मजा आली की भाई तो फाड रहा है, मजा आ रही है देखने के लिए.
हम्म.
तर तो हिरोवाली पर्सनॅलिटी तुम्हाला तशी दिसली नसती, कारण हिरोईन नाही रहेगी तो सिर्फ विलन जैसे दिखेगा.
पण ना हे हिरो आणि हिरोईन होते.
हा.
आता तू म्हणतोय जसं या आधीचे जे मराठीतले सीझन झाले त्याच्यामध्ये अनेक अशा जोड्या होत्या, मुलगा मुलगी, जे तिकडे एकत्र खेळत होते.
हम्म. हा, मुलगा मुलगी. हा.
सो ते मिसाल ठरले बिग बॉस मधले.
हा.
मग शिव ठाकरे आणि वीणा असेल वगैरे असे मिसाल ठरल्या जोड्या.
हा. हा. हा.
मग त्यात विशाल विकास असेल, मैत्री पण मिसाल ठरली.
हम्म.
पण यावेळेस मराठी बिग बॉस मध्ये असं काहीच झालं नाही ना की एक मुलगा मुलीची जोडी मिसाल ठरली, ना की तुझी आणि वैभवची जोडी मैत्रीची मिसाल ठरली, असं काहीच झालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
का वाटतं तुला असं?
जर असं आहे की निक्कीची आणि माझी मिसाल ठरली नाही, तर सर्वात जास्त क्वेश्चन आहेत महाराष्ट्राला तर फक्त निक्की अरबाजचेच आहे की निक्की अरबाज काय करते, अरबाज निक्की सोबत काय करते, ते त्याचा हे आहे, ते तिचं ते आहे.
हम्म. हम्म.
तर फक्त चालू होता महाराष्ट्रामध्ये. आणि मी आल्यानंतर पण जे मी बघितलंय, जे फॅन पेजेसवरती मी व्हिडिओज बघितले, तर माझ्या लोकांना असं सांगितलं की शहनाज गिल आणि अ, अ, सिद्धार्थवाला जो होता तो तसा हिंदीमध्ये आम्ही ते बघितलंय, मराठीमध्ये कधी आम्ही असं बघितलं नव्हतं की इतकी इमोशन जोडलेलं आहे.
सिद्धार्थ मल्होत्रा. हम्म.
तर तसं आम्हाला दिसत होतं की बाबा ये लडका क्या कर रहा है. तिने पण मला खूप अ, बाळासारखं सांभाळलेलं आहे, पण ते दिसलं नाही यात, कोणी बघितलं नाही ते नाही माहित मला, पण तसा होता आमचा. तर ते नॉमिने जेव्हा मी एविक्ट झालो तेव्हा दिसलं लोकांना सगळं की किती इमोशन जोडलेले होते एकमेकांचे.
हम्म हम्म हम्म.
तर ते असणारच की बाबा निक्की अरबाज, निक्की अरबाज, सगळं हेच सांगत होते की निक्की अरबाज आहे म्हणून चा-, चाललंय गेम. कारण पूर्ण बी टीम दोन लोकांना टार्गेट करत होती. मी मला असं वाटलं नाही कधी कोणते मराठी बिग बॉस मध्ये की एक व्यक्तीला दोन व्यक्तीला पूर्ण घराने टार्गेट केलेलं आहे, पण इथे पूर्ण घर दोन व्यक्तीला टार्गेट करत होता या एकाला टार्गेट करत होता.
हम्म. पण मी एक तुला आठवण करून देतो, अं, निकी चक्रव्यूह रूम मध्ये गेली होती, तिकडे तुम काहीतरी गॉसिप तुम्ही केलं होतं तिच्या बाबतीतलं, म्हणून ती बाहेरून तिचा आक्रोश असा होता की आता मी बी ए टीम मधले जे आहेत ना सगळे, ते कोणालाही फायनल फिनाले पर्यंत येऊ देणार नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि तसंच होतंय. वैभव गेला, अरबाज गेला, छोटा पुढारी गेला, आता फक्त जान्हवी राहिली आणि निक्की आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो ती तिच्या शब्दांवर ठाम राहून ती इम्प्लिमेंट करते.
अ, याच्यामध्ये ती, मी सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये तिचं काही नाहीये, याच्यामध्ये पहिले आमचंच आहे.
हम्म. हा.
मी पहिले सर्वांना हे सांगितलं तर टीम जशी फुटणार तर टीम कंटिन्युअसली एक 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 करून जाणारच आहे बाहेर. तिचं पहिले तिने जे सांगितलं की मी कोणाला देऊ देणार हे घेऊ देणार नाही, तिचं पहिलेच मी यांना सांगितलं होतं की जर टीम फुटली ना तर कोणीही जाणार नाही टॉप फाईव्ह मध्ये.
टीम फोडायला कोण जबाबदार आहे तुला काय वाटतं?
टीम फोडायला पहिले जेव्हा आम्ही चालत होते थोडा पाठीमागे पुढे चालत होते आणि निक्की जान्हवीला पण नाही आवडत होती, ना वैभवला आवडत होती, ना घनश्यामला आवडत होती.
हम्म.
पण मी कसं तिकडे स- पूर्ण टीमला घेऊन चालत होतो, की थांबा, चाला, थोडा गोष्टी वेगळे करा. पण चक्रव्यूह रूम मध्ये जेव्हा निक्कीला दाखवला आणि निक्की गेम खेळायला आलेली निक्की चक्रव्यूह रूम मध्ये येऊन जसं पैडी दादाने केलं, अरे जाऊ द्या सोडा ना, काय बघितलं नाही, मी हे केलं असतं ना तर तुम्हाला मजा नाही आली असती की यार तुला दिखाया देखो तू कुछ करी नाही रही है.
हम्म हम्म हम्म.
तर गेम पण आहे त्याचं पण अ, तो दृष्टिकोन घेऊन पण बघा तुम्ही की गेम पण आहे. पण तसं केलं असतं तुम्हाला मसाला भेटला नसता, तुम्हाला ते भेटलं नसतं की यार फुटलं टीम, आता जान्हवी निक्कीचा बघितलं नसतं तुम्ही काय गोष्टी, निक्कीचा माझा तो बॉन्ड तुटल्यानंतर तो बंधनामध्ये ते नाही बघायला भेटलं असतं तुम्हाला.
पण त्याचा परिणाम असा झाला की तुम्ही सगळे बाहेर आलात.
हा, ते तर होणारच होतं. मी त्यांना सांगितलं होतं की टीम फुटली का लोक बाहेर येणार, माहीतच होतं आम्हाला.
हम्म. ओके, म्हणजे हे तुम्हाला माहिती होतं.
हो, माहीतच होतं आम्हाला टीम.
ओके, ठीक आहे.
आज तुम्ही बघा ना, डेंजर झोन मध्ये निक्की आणि मीच होते,
येस.
आहे का नाही? जान्हवी सेफ झाली, तिकडे बसली जान्हवी.
बरोबर.
तर असा बघा बघायला गेलं तर मेन जान्हवी, पहिले जान्हवी सेफ झाली, पण निक्की आणि मी निघ निक्की पण निघाली निघाली असती, पण तसं झालं नाही ना, कारण जान्हवी सेफ झालेली.
हम्म हम्म.
तर तो असा आपण जर बघायला गेले तर खूप काही गोष्टी आपण काय उलट पुलट करून पण बघू शकतात.
हम्म. येस येस, ठीक आहे. पण अ, ब- अ, पुरुषोत्तम दादा पाटील जे आहेत त्यांनी त्यांची मुलाखत जेव्हा आम्ही केली तेव्हा त्यांचं असं एक म्हणणं होतं आणि एक पद्धतीचा आरोप सुद्धा होता की जेव्हा ते बाहेर पडत होते तेव्हा तू अ, विठ्ठलाच्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषामध्ये सामील झाला नाहीस.
हा. हम्म. हम्म.
तर असं त्यांचं एक म्हणणं होतं.
हम्म.
सो ते काय होतं नेमकं प्रकरण? कारण त्याच्यावरून तुला खूप जास्त हे धार्मिक हे वाद तयार होतात.
अ, जे येस.
सो ते थोडंसं तू क्लिअर करावं असं मला वाटतं.
हा हा हा. अ, तिथे काय झालं होतं, तो पहिला नॉमिनेशन होता आणि मी पुरुषोत्तम दादाला नॉमिनेट मीच केलं होतं.
हा. हम्म.
आणि तिकडे जे काही चालू होतं, मी खूप इमोशनल आहे, तुम्हाला पण तुम्ही बघितलं असणार, जे जे कंटेस्टंट बाहेर गेलेले मी त्यांच्यासाठी रडलोय.
हो हो. हम्म.
आणि तिकडे मी एक वेगळे झोन, कधी कधी आपण असतात ना की आपण काय विचार करता मनामध्ये, समोरचे दहा व्यक्ती पण असं आहे, एक दोन तीन असं, ते काय बोलतात तुम्हाला समजत नाही.
हम्म हम्म.
तर तिकडे त्यांनी काय बोललं ते मला समजलं नाही. आणि लाईक शिवाजी महाराजांचं आपण त्यांच्याच मुळे आहात, ते सतरा हा ते संभाजी तिथेच मी राहतो, तिथेच मी राहतो.
ओके. नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज नगरमध्ये हो.
तिकडे किती रिस्पेक्ट इज्जत आहे त्यांची ते आम्हाला माहित आहे की कुठे काय आम्ही आणि त्यांनी कसं सांभाळलेलं आहे तो शहर, ते पण आम्हाला माहित आहे.
तिथे हो मग काय. हो हो.
आणि कोण पाठीला पाठी लागूनच काम केलेलं आहे सगळ्यांनी.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
तर तो माझ्या मनात कधी रिलिजनला घेऊन कधी आलेला नाही. जर असं असलं असतं तर मी म्हणलं असतं अरे मराठी बिग बॉस आहे, मी नाही येतोय, तर तसं असलं असतं.
हम्म हम्म. नाही येऊ शकत, बरोबर.
पण नाही, आपला तसं नाही. तो एक त्याच्यानंतर तुम्ही कधी मला बघितलं नसणार की मी काय असं काय केलेलं आहे. मी सगळीकडे एन्जॉय केलेलं आहे, सगळीकडे मी सहभागी झालेलो आहे.
हम्म. येस येस.
फक्त तो झोन, आणि तुम्ही बघितलं पण असणार ना, तर मी तुम्हाला असं दिसणार नाही की मी जाणून बुजून काय करतोय.
हा हा.
मी ते बघितलं, मी बघितलंय.
नकळत होऊन जाते.
मी एक असं मी मी सायलेंट उभा होता, असं फक्त असं बघत होतो मी सायलेंट. मी विचारत होतो काही आणि मला माहितच नाही की तिकडे असं झालेलं आहे काय.
बरोबर. आता एक बाजू आपण ऐकली तुझी, दुसरी बाजू महत्वाची आहे, ती मला वाटलं की समोर यावी आणि मला वाटतं तू योग्य रीतीने त्याचं उत्तर दिलेलं आहेस.
आणि जेव्हा जेव्हा येस हा हा.
जाता जा हा.
आणि याच्या पहिले पण एक झालं होतं की जेव्हा मी ऐकतो ना तर मी ही गोष्ट करतो.
हम्म.
अंकिताने म्हटली होती की आमचा महाराष्ट्र बघताय पूर्ण, आमचे मराठी लोक.
हम्म हम्म हम्म.
म्हणले मी पण महाराष्ट्रातच आहे, तू तर मी बघितलं तर मी हे सांगितलं मी पण महाराष्ट्रात, महाराष्ट्रामध्येच पहिलं झालेलं, हीच मिठीमध्ये मी खेळलो, मोठं झालं, तू हे नको सांगू, ते पण माझेच लोक आहेत.
<chuckles> येस येस.
तर मी तिकडे असं बोललोय.
बरोबर.
जर मी तिकडे ऐकलं असतं तर या गोष्टी असल्या तर मी खूप रिस्पेक्ट करतो यार.
Good good. पण मला वाटतं आता काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील प्रेक्षकांना सुद्धा.
हम्म. हा.
जाता जाता अशी चर्चा भरपूर होते की अरबाज पटेल आता हिंदी बिग बॉस आठ अठरा सीझन मध्ये दिसणार आहे. सो काय आहे?
बघूया पुढे.
हा.
तुम्हाला बघायचं तर तुम्ही सगळ्यांना महाराष्ट्राला बघायचं तर
नाही, असंही म्हणणं आहे की तू त्याच्यासाठी म्हणून बाहेर आलास.
<laughs> बघूया, आहे खूप प्रोजेक्ट आहे पुढे, तर बघूया, मजा येणार.
<laughs> ओके.
पण तुम्हाला तर नक्की मी कुठे ना कुठे दिसणारच आहे, कारण मला ते आता तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या मनामध्ये जी जागा जे बनवली आहे ते सगळे मला म्हणतात we miss you Arbaaz, wild card ये, आम्हाला तू तुला बघायचं आहे, तुला हे करायचं.
हा हा हा. हा हा. Yes yes yes. हा.
तर नक्कीच मी त्यांच्यासाठी काहीतरी असं करणार या दिसणारच आहे मी पुढे लोकांना.
बरोबर बरोबर. अ, आता तू अमराठी आहेस म्हणून एक खास तुझ्यासाठी मला तरी वाटतं की तुझं कौतुकच आहे मला, मला विशेष, कारण तू अमराठी असून सुद्धा मराठी उत्तम बोलतोयस, शिकतोयस.
हा. हा.
मराठीत असे काही दोन चार शब्द कुठले शिकलेस की तुझ्या स्मरणात राहतील आणि ते पुढे वापरशील?
मराठीमध्ये
अख्खा शब्दकोश होतं वर्षाताई.
वर्षाताईंचे तर खूप काही शब्द होते, पण मला लाईक एक्सप्लेन करता नाही येत इतके चांगल्या पद्धतीने मराठी.
पण ते वापरशील तू तुझ्या.
आता आता तर असं झालेलं आहे ना की मी हिंदी पण बोलता बोलता मराठी बोलतोय. म्हणजे दोन दिवस तर असं झाले मला की मी कॉल केला, हा सांगा ना काय म्हणतात, अरे अरबाज नाही बोल रहा, अरे अच्छा बोल भाई क्या बोल रहा है, असं झालेलं आहे माझं.
क्या बात है, क्या बात.
हा.
लेट्स शेवटी एक कोण तुला टॉप फाईव्ह मध्ये दिसतात आणि विनर कोण व्हा- व्हावं असं वाटतं तुला?
विनर तर मला नक्कीच असं वाटतंय व्हावा की नक्कीच व्हायला पाहिजे.
क्या बात. हम्म हम्म.
पण आता जसं मी बाहेर बघतोय तर सूरजला खूप महाराष्ट्रामध्ये प्रेम भेटतंय.
येस.
पण जसं सगळे म्हटले होते की येऊन असा नाही झाला पाहिजे पुढे की सूरजचं काही होत नाही, पण तरी पण दिलाय आम्ही तुला दिलाय.
हम्म हम्म हम्म.
कारण कधी कोण कसं पलटणार तुम्हाला माहित नाहीये. पण त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी मी हेच प्रयत्न करणार की तो चांगल्या पद्धतीने गेम खेळेल आणि तो स्मार्ट झाला पाहिजे याच्या पुढे पण, आणि खूप काम त्याला करायचं आहे पुढे पण.
बरोबर.
तर पुढच्या याच्यामध्ये जसं पाण्यासारखं आहे तर तसं थोडासा त्याला स्ट्रॉंग व्हावं लागणार आहे आणि चांगला आहे, खूप चांगला आहे त्याच्यासाठी.
हम्म. हम्म हम्म.
तर टॉप टू मध्ये मी डायरेक्ट तुम्हाला सांगू शकतो की सूरज आणि निक्की.
नक्की.
हा.
क्या बात. ठीक आहे. ही परखड मतं तू जी जशी दिलेली आहेस ती उत्तमरित्या दिलीस, ती आम्हाला आवडली देखील. आणि काही गोष्टींचे तू खुलासेही केलीस, काही गोष्टींचे तू अ, जे मत प्रेक्षकांमध्ये तयार झालं होतं त्याचं निरसनही केलं.
Yes,
यासाठी खरंच खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद रत्न Marathi media सोबत बोलल्याबद्दल.
thank you. Yes
आणि तुझा पुढचा प्रवास इफ जर तू अठरा मध्ये देखील आलास हिंदी सीझन मध्ये, त्यासाठी सुद्धा आम्ही तुला सपोर्ट करू निश्चितच.
yes, thank you, thank you so much.
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Yes, thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.